तुम्ही दोघी सख्ख्या बहिणी आहेत का? तर नेहमी विचारला जाणारा हा प्रश्न आहे, तुम्ही दोघी सख्ख्या बहिणी आहेत का? आणि मी पण खूप वेळा सांगितले, तरी पण परत एकदा सांगते, आम्ही दोघी सख्ख्या बहिणी नाही आहोत, पण सख्ख्या बहिणींपेक्षा कमी नाही. तर ही आहे माझी आई. मी काल व्हिडिओ अपलोड केला होता, त्याला कमेंट आल्या त्या कोणाची आई आहे, तर ही माझी आई आहे. आणि आम्ही गेले काही दिवस गावाकडे होतो आणि माझं सासर माहेर एकच आहे, तुम्हाला माहीतच असेल, सांगितले मी. तर त्यामुळं म सासरच्या घरी, मम्मीच्या घरी, इकडे तिकडे जास्त आम्ही असतो. तर ही माझी आई आहे आणि माझ्या माझ्यापेक्षा जास्त कांचनचं आणि मम्मीचं खूप छान बॉन्डिंग आहे. त्या दोघींचं खूप छान जमतं. त्या दोघींकडे बघून वाटतं या सख्या मायलेकी आहेत आमच्यापेक्षा जास्त. तर कांचनच्या मम्मीसोबत पण माझं असंच आहे. तर त्याचा देखील व्हिडिओ मी नंतर अपलोड करेल.